आम्हा बोधी वृक्षाची छाया दिली तू, आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा, दिली तू आम्हा जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही पळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बाला. मनुची नीती संपली आता, मनु रचिला इथे तूच समते.
बोल ठेवा, तुम्ही किती मोठे व्हा, पण त्या आई वडिलांच्या चरणावर डोकं ठेवा, आई वडिलांच्या चरणावर डोकं ठेवा. बाबासाहेब असतील, महापुरुष असतील, त्यांच्या वाणीनं त्यांच्या पदाला चाला, अभ्यास करा, विद्वान बना, आपल्या भारता वेळ त्या ठिकाणी न्या आणि ते सुवर्ण अक्षरात कोरा. बाबासाहेब आंबेडकरांचं कोलंबिया विद्यापीठामध्ये त्या सुवर्ण अक्षरात 2250वा वर्धापन दिन साजरा करीत असताना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुवर्ण अक्षरात त्या कॉलेजच्या गेट जवळ लिहिलं, सिम्बॉल ऑफ नॉलेज लिहिलं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा कोण एवढी बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्ता, चार मुलाची कुर्बानी केली या देशासाठी. जीवनामध्ये कितीही प्रसंग येऊ द्या, बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु संत गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु कबीर होते, बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले होते, बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणून महामानवांच्या विचारानं बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला भगवान बुद्धाचा धम्म दिला. धम्म म्हणजे नीती दिली, नीती म्हणजे सर्वात उच्च कोटीचं ज्ञान दिलं. आणि म्हणून आपण त्याग, तपश्चर्या, विद्वत्ता आपण आपलं एक प्रतीक आहे, ते आपल्याला दाखवायचं आहे. आणि म्हणून संविधानाच्या माध्यम
यानंतर लगेच आपला कार्यक्रम संपणार आहे.